डोकं दुखतंय बाई. हां, बरं नाही वाटत?
हा.
हां, कधी बरं वाटन काय माहीत माझ्या लेकराला. हां हां दाबते ना बाळा मी.
आई, खूप डोकं दुखतंय ग. असं जड झाल्यासारखं वाटतंय.
रडू न रडू नको तू, तू रडू नको बरं. रडलं ना जास्त डोकं दुखन तुझं. हां, बरं वाटतंय आता? हां,
असं गळून गेल्यासारखं वाटतंय.
मग तू औषध खाते का बाळा? तुला काय खायला बनवू का? हां, नको.
खाऊशीच वाटत नाही काही.
अजून काय दुखतंय?
आई, मला ना खूप कसं तरी होत.
हां, पाय दुखतात का तुझे?
हा, जड झालंय.
पाय दाबू का तुझे? हे पाय दुखतंय?
हो.
ह्यो
हम्म.
काय करावं ग बाई, किती दिवसाचं दुखतंय तुझं. बरं कसं वाटेना, काय कळना मला. हा, पैसा बी नाही अगं, कुठं दाखवा, काय करावं, दवाखान्यात न्यावं काय रे.
आई. आई, तू टेन्शन नको घेऊ ग.
देव पण काय परीक्षा बघतोय बघ आपली.
आई.
अठरा विश्व दारिद्र्य असल्यासारखं दलिंद्री लागली घराला आपल्या.
आई, मी तुला खूप त्रास देते ना ग?
नाही गो बाळ, नाही.
हा, मी तुला खूप त्रास देते.
तू तू विचार करू नको बरं, मी आहे ना.
आई.
हा, नको रडू. शांत शांत शांत, रडू नको ना.
आई.
तू रडलीस ना तुझं जास्त डोकं दुखं ना. शांत, मी तुला काहीतरी खायला बनवते. शांत शांत.
ए शशिकला, ऐ पोरगी का झोपली या?
आले आबा,
बाहेर ये, चल लवकर.
आले.
काय होते पोरीला?
अहो आबा, पंधरा दिवसाच्या वर झालंय बघा. काय झालं काय बी कळाना, नुसता ताप येतोय आणि घरात एक रुपया बी नाही बघा काय औषध पाणी करायला. अहो बिन बापाचं लेकरू आहे, वर्षाचा होता तेव्हा बाप सोडून गेलाय. तसं पाळ पोचलंय बघा मी तिला. लोकांची बांध साळे कबाड कष्ट केले, तिच्याशिवाय कोण नाही व मला. पण माझ्या लेकराला बरंच वाटेना बघा. काय करू काय नाही, मला काय बी समजत नाही.
तू एक काम करते का आता?
काय
बाहेर एक गावाच्या बाहेर एक टून बाबा आलाय.
टून बाबा
हा, त्याला दाखवू आपण. जर त्याने विभूती काय लिंबू बिंबू नारळ बिरळ जर दिला, उतारा बितारा काय बाहेर असं झाला असलं तर बघू आपण. चल, येते का?
बरं होईल ना व?
हा, दाखवतो खरं, आपलं काम आहे दाखवायचं.
होय.
चल.
तिला घ्यावं लागेल काय? हा
आपण तर जाऊन येऊन मग ते दिलं नारळ बिरळ तर आणून बा लावू. चल.
बर चल.
ये!
अहो आबा एवढं
आला. अरे ये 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 गिराईक हॅलो. अ माझे बाबू, अरे आलेल्या माणसाला फरक दे आणि मला ये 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 माऊले बस. काय पाहिजे तुला?
बाबा ते माझं पोरगी आहे.
काय होत तुला?
अहो सांगते, माझी पोरगी आहे. अहो प नाही, पंधरा दिवस झाला अहो, आजारी आहे.
हा लग्न होत नाही तुला? काय होते?
आजारी आहे तर तिला लय ताप येते, बरंच वाटेना तर काय ते
अरे मग मी हाय की, फक्त तापच येतोय ना, लगेच गार करतो.
तुमच्या हा उपाय असेल
मग पैसे आणले?
हा पैसे.
अरे मग फुकट निघाला का फरक घ्यायला?
अरे दादा, पण फरक पडल्याशिवाय पैसे देऊन तू निघून गेल्यावर कोणाच्या मागं पडायचं?
आणि तुझी पोरगी नीट झाली मग परत तू नाही आला, मी कुठं बघाय तुला?
आणि आम्ही इथे घेऊन येतो ना पोरीला.
कधी आणतो?
नीट झाली की पैसे पोरगी संगच.
येताना पैसे घेऊन ये. अजून काय?
आधी पा नारळ काहीतरी दे ना.
नारळ आण, लिंबू आण, पहिली भर ज्वारी आण.
हां
पोरगी घोड्यासारखी करतो बघ तुझी. झोपू नाही का?
हा झोप.
पळाली पाहिजे चांगली.
हा
काय करशील?
पहिली भर दाणं आणि पैसे आबा
पैसे किती आणशील? आणि काय नाही बघ, कमी खर्चात तीन निवत करायचे. तुमच्या घराच्या बाजूला एक चिंचेचं मोठं झाड आहे, ते चाललं भूत लागलं, त्या भूताचं समाधान करायचं कशावर?
बर. चिंचेच्या झाडाखालचं तिकडण्या
हा पण माझं
तुम्हाला आबा देतील ना, मी माझ्याकडून मी धान्य देईन, पैसे देतील आबा.
बघा फसावशील नाही जर.
हा नाही नाही
ए म्हाताऱ्या
पोरगी बरी पोरगी बरी झाली की पैसे देणार.
बघा,
पोरगी बरी नाही झाली तर तुला बी बांधून ठेवणार.
अरे मला कुठला भांडतो, मी सारे भूत भांडितो
प बरी नाही झाली मग बरी केली की पैसे देणार.
करतो की लाग कामा. चल काली महाकाली तोड दुश्मन की नाही
येतो.
पैसे आणि दुसऱ्या गिरायकाचा टाइम झाला.
लय उपकार होतील महाराज तुमचे.
पण काय काय नुसतं निघ कसं काय? नारळ नाही, लिंबू नाही.
तुला काय ठेवू नको, फक्त भूताचं समाधान नेऊ द्यावर. आणि नाही फरक पडला तर परत मग मला सांग.
चला.
येतो.
काली वाकून पाया पडकी वरून हात जोडी ती पुरीला फरक पाहिजेत ना. नवरा लग्न झालंय का?
होय, पण नवरा लहानपणी सोडून गेलाय पोरगीला.
भारीतला नोकरीवाला नवरा त्याला सहाय्य करतो मी. नीट झालं घेऊन
कुणाला? पोरीला. बर हा
हाफिस सर लय पैसेवाला, मोठ्या पगारावाला, पुरीचं कल्याण करून टाकतो.
लय उपकार होतील महाराज तुमचे.
जा लागा कामाला. आलो वाटतं घरी.
आता कशाला मागा बघतो?
हो सरपंच साहेब, तुम्हाला काही माहिती का आपल्या गावात कसलं कुठं चालत? तुम्ही कुठं लक्ष आहे तुमचं राव?
काय झालं? आता मी तर रोज गावात आहे, कुठं दुसरीकडे असायचो.
हो आपल्या गावात समजा भोंदू बाबा चालू झाला की ते भोंदू बाबांनी खोटं नाव उधळून दिलं समजा गावात.
ते नेमकं काय झालं सांग.
मग ती शशिकला कुटकुटे नाहीत का, त्याच्या पोरीचं झालं लय आजार पडली ती.
हा हा
विषय असा झाला की आबा खेतमाळीच नाही वे, त्यांनी डायरेक्ट हुल उठवली.
हा
ते बाबा ना तुमतून का म्हणून म्हणून बाबा आहे कसला तो बाबा असला इलाज करतोय म्हणून सांगतोय की ती तिथे घेऊन गेले. आता तुम्हाला तरी पटतंय का आपल्या गावात?
बाबाकडे ताप आले, बाबाकडे असतं काय ते दवाखाना फिकवाना असतं.
मग मी तीच म्हणतोय तुम्हाला, मी तीच म्हणतोय आपल्या गावात. आता मी तुमच्या शब्दाच्या बाहेर कधी राहिलोय का?
एकटा मी बोलतो.
माझं तीच म्हणणं होतं की अगोदर तुम्ही एखादा चांगला डॉक्टर आणा, ती करा आपल्या गावात, ही मला बी बरोबर वाटा.
लय दुखतं काय?
हा ताप हाय फान पण चाललंय, मी दारातून जातात आता बघितलं एवढ्यात
बिझी लागतोय परत कुठं, पण दवाखाना असतो हे असले भुंदे काय कुठं.
मस्त मला बी वाटतंय. पण
हॅलो डॉक्टर बाई, तुम्ही कुठे येतो?
हॅलो. मी जरा बाहेर आहे हो एका फंक्शनला.
ऐका ना, ते शशिकला कोटकुटे यांची मुलगी ना, त्यांचं ताप आणि लय फनफनलेत बरं का, आणि ते खूप सिरियस मॅटर आहे.
हां. अच्छा.
तुम्ही एक काम करा, तुम्ही त्यांच्या घरी जाऊन तपासा बरं, ते अर्जंट आहे तेवढं लय ते म्हणजे
हां.
तुम्ही बी चला ना डॉक्टर सरपंच.
आपण तिकडे जाऊ ना ते.
नाही इकडे जाऊ अगोदर.
बरं चाल ठीक आहे, तुम्ही या तिथं या.
हो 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 ठीक आहे ठीक आहे चालेल येते.
हो
डोळे उघड. जीभ बघू. जीभ. आपल्याला हिच्या काही टेस्ट कराव्या लागतील, पण आता जोपर्यंत ती लोक येत नाही तोपर्यंत कसं सांगणार आपण? त्यांना सांगावं लागेलच. आहे ना थोडं बरं आता गोळी दिल्यानंतर?
हम्म, आता बरं वाटतंय.
ओके.
बघा म्हणलं होतं ना डॉक्टर तुम्हाला.
आम्ही तिच्या टेस्ट वगैरे केल्यात, तर गोळी पण दिली आहे.
तब्येत तर चांगली.
काहीच नाही, व्हायरल इन्फेक्शन झालंय फक्त, बाकी काहीच नाही. सगळे रिपोर्ट नॉर्मल आहे.
मग तुझी आई ती कसं काय असं कुठं गेले रे? बरे हां,
हम्म, माहित नाही मला काहीच.
कुणी आलं कु गेलं काही माहिती आहे का? हां, काय सांगितलं, कुठं निवड ठेवले?
आबा आले होते.
नाही नाही ती निवड ठेवायला कुठं गेली असं ना काहीतरी असं ना, ती भोंदू बाबा असं काहीतरी असं
हां
हा ते
हां
ना खेळ मला तर वाटतंय.
हा ते बाबाचं काहीतरी बोलत होते.
मग तेच म्हणतो ना,
आबा आलते, मग आई आली आणि ते काहीतरी बोलत होते बाबाचं.
महाराज सरपंच ह्यो काय प्रकार आहे तो आपण ना त्या भोंदू बाबा भोंदू बाबाला हित आणल्याशिवाय होणार नाही.
ते आपण डायरेक्ट तुम्ही यांना आहे ना, मी काय म्हणतो, तुम्ही आता जा बरं का, यांना काय गोळ्या असतील ना ते यांच्याकडे पाठवून द्या संध्याकाळी सगळ्या.
हो चालेल, मी लिहून देते सगळं.
हां, तू आता आराम कर, तू आराम कर, आम्ही आलो. आणि पाणी फी लागलं घ्या, उठायसारखे ऐक तू.
हा काळजी करू नका.
अगोदर ह्याचं हे करू. चला.
अरे तुला आहे का नाही काळजी माझी? एक अन दोन घेण्या का भागात का इथं?
बाबा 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 बाबा, हा आमच्या जोडीदाराचा हात थर थर थर
अरे वा, ये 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 बालका, काय होते तुला?
बाबा पाय पाय पाया पडून मला
थर कापतोय, पाय धरू द्या.
दारू पिते का?
हा काय घातलंय का
अरे थांब की.
ऐका ऐक ऐका ना ऐका ना, माझं काय झालंय असे हा ऐकून माझं ऐकून घ्या ना बाबा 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 ऐका, काय होतंय मला कापर भरल्यासारखे असे हात थर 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 कापत राहते
हा लपड तुटलं, पोरगी पळाली, काय झालं? अरे तू थांब की. हा हा.
बघा ना, काय झालं तेवढं सांगा ना.
असे दो एक नाही दोन्ही बी कापत आहेत.
माझ त्यांचं मला वाटलं माझ्याकडे बघतो काय.
अरे दारू पिते, औषध देऊ का दारूचं?
हा तेवढं काहीतरी करा ना राव.
बंद करायचं
हा
काय खरं बोलतेत बाबा.
मग?
हा
हा
खरंच राव खरंच, दोन दोन बाटल्या लागायच्या त्यांना
ऐका नाही
हरीतली पिते का हलकी पिते?
देशी.
देशी.
हा
अरे महाराज लवकर दारू बंद.
बाबा बाबा ऐका ना, अजून अजून एक विचारायचंय.
हा
आता याच्या आधी आलेले जे होते ना त्यांना काय सांगितलंय तुम्ही?
ते पोरगी घोड्यासारखी करा करा सांगितले तिला.
ताप आलता काहीतरी
अ, तिचं निवत बोन झालं की पोरगी घोड्यासारखी तापत होती.
म्हणजे आता तसं त्यांना सांगितलं तसं मला काय करायचंय, बकरं पिकरं कुठं कापायचंय
कोंबडी सोडे उलट को पकडायची तिथं.
मग ते गावाची कुठं?
का? ऐका ना, म्हणजे थरथरी निघून जाईल.
मग
म्हणजे आता तुम्हाला सांगतो मी, थरथरी निघणार आहे.
हा मग ए यार पोर, अरे हाणू नका हाणू.
उभा राहा बघा सरपंच साहेब, ही बघा
ऐक ऐक ऐक, मी कोणी माहिती का?
दहा पैसे देतो मी दादा.
हा मिठो, मी कोण आहे ही सांगा दी.
कोण?
मी या गावाचा सरपंच, मी अख्ख्या गावाची
सरपंच
हो
दारूबंदी केली, मला पेतो म्हणतो तू तू ती दिशी पिशी. हा
सरपंच साहेब हा ना.
यार चुकलं चुकलं.
होय हा त्याला घेऊन चल. तिथे कुठं निवड ठेवायला लावलाय तू? कुठं ठेवायला लावलाय सांग?
हे
कसल्या झाडाखाली?
चिच खाली
चल चल चप्पल घाल चप्पल इथून परत हाकलून द्यायची, पिलावळच हाकलून द्यायची.
ऐका सरपंच साहेब, सरपंच साहेब, हो सरपंच साहेब ऐका ना, याचा पोशाख हाय असा दाखवू दाखवू.
हाय असं वडीत न्यायचा. तू एक काम कर, तू त्या पुरील घेऊन तिथे ये
हा ठीक आहे, हे असा पोशाख लावून आणा त्याला, मग त्यांना दाखवू काय खरं खोटं.
आणि ती पुरील घेऊन ये तिथं तिथं झाडाखाली.
चल लगेच मी जातो का.
चल चल.
हा देतो की दहा पाच मिटवा की हो, मिटवा की दहा पाच दिला
हा मिठी हा मिठीतो मिठीतो. चल पळाला खेळायला तर लाखो मागून दगड बसवीन मी. हो
नाही पळत राव सरपंच.
हो हो हो
सोडा राव मला, मला सोडा राव.
इकडे इकडे या तुम्ही. काय हा तुमचं काय चाललंय?
सरपंच
ही कुणाच्या सांगण्या असे भोळे बावडे माणसं भरकट येता तुम्ही?
सरपंच
अहो, आराम पडला की त्यांच्या लेकराला.
काय फरक पडलाय?
मग
काय केलंय तुम्ही? हा
काय नाही, यांच्याकडे गेले ते त्यांनी निवत करायला लावले.
काय? हा इकडे रे चल सोमा, निवत करायला आले. जी पोरगी पंधरा दिवस उठली नव्हती तो बरा पलीकडे सर, पलीकडे सर.
बरं वाटतंय तुला?
आणि जी पोरगी पंधरा दिवस अय पंधरा दिवस उठली नव्हती, कस काय उठली मग ही? ह्यांच्यामुळं तुम्ही निवड ठेवलं की लगेच पळत आली का ती?
देवा देवाचं केलं मी. मग
मग ह्यांनी सांगितलं.
एक शब्द बोलला का पोलीस बोलीन मी इथं, नाटक करू नको.
अहो सरपंच बरं वाटायला लागलं की तिला.
थांबा, बरं वाटलं
अहो खाऊ नका तुम्ही, आजारी पडते सरपंच.
बघ हो ना, मला आजार पडले.
अहो तिच्यावर जर भूत काय असेल ती पिढा तुम्हाला लागन. अहो सरपंच कशाला काय काय केलं बाई
अहो काकू यात काहीच नाही राहिलं. तीच सांगते सरपंच साहेब तुम्हाला इतकं एवढं झालं.
सरपंच करताय
तुम्हाला कळतं का हे कोणी नीट केलंय, कोणी केलंय, तिला काय, तिच्या टेस्ट कोणत्या केल्या, काय केलं?
हा
हा खरं. आणि काय होतंय, तुम्ही निवत घरून हाताने बनवून आणला ना, ह्यांच्या सांगण्याहून थोडी यांनी जादू टोना केला त्यात.
अरे तुम्हाला हा हा
हा
नाही नाही
अजिबात पळायच नाही.
निवेद ह्यांना पण खाऊ घाला, ह्यांना पण खाऊ घालाय.
हा का मेला तर मला बघू मग कसं मरत आहे.
अहो नको, तिथे भूताला ठेवलंय.
हा धर ना तर मग बघा तुम्ही. का
स्वतःच एक भूत आहे, भूताला ठेवलं म्हणे.
डॉक्टर आले, तुम्ही तुम्हाला खरं खोटंच पाहिजे,
अहो त्यांच्या निवदानीच बरं वाटायला लागलं हो.
मग पुरीला भूत लागला होता एवढा मोठा.
हा
का आता आमच्या अंगात भूत शिरली का?
एकदा खरं खोटं होते मग सांगू त्याला.
सरपंच साहेब ह्याला ठोकून काढलं पाहिजे बरं का.
बरं वाटतंय तुला खरंच?
दोन मिनिटं फोन लावलाय.
बरं वाटतंय.
अरे हो यायचे होते ना तुम्ही.
हॅलो
हॅलो.
डॉक्टर बाई, आता तुम्ही ज्यांच्याकडे आले होते ना कुटकुटोटे यांच्या घरी, शशिकला कुटकुटे, तर तुम्ही एक काम करा, त्यांच्या चिचाखाली झाडाखाली या लवकर,
हां. हां.
दा दारातच झाड या
अर्जंट जसं असं तसं. हा लगेच या.
बरं बरं, आले लगेच आले. हां.
काय असेल ना ते खरं खोटं लगेच कळेल.
अहो महाराजाला काय बोलू नका, सेवा शराब देते तुम्हाला तर.
देऊन दे ना कावळा शापन कुठं मेलेला आहे, कोणत्या जगात कलयुग चालू ही.
अहो असं नाही महाराजाला.
या गावात आमच्यासारख्या माणसांनी कुठं नेलंय आपलं गाव, कुठं नेलंय आणि तुम्ही कुठं चाललात? हा तुमच्यासारख्या माणसांमुळं जाईन का काय आपलं?
समधी अंधश्रद्धा ह्या माणसाने आणून इथं ठेवली म्हणावं लागेल समधी आपल्या गावात.
अहो अहो सरपंच
तुम्ही कोणत्या जगात जगत आहे? हा हे सांगा काय झालंय ह्यांना, हिला काय झालं सांगा.
काय झालं? अहो तिला व्हायरल इन्फेक्शन झालं होतं, आम्ही सगळे टेस्ट वगैरे केल्या.
म्हणजे व काय ते
अहो व्हायरल इन्फेक्शन वातावरणाचा,
याचा त्याचा ताप दुसऱ्याच्या, तुम्ही दुसऱ्याचे कपडे वगैरे घातले, दुसऱ्याच्या कुणाच्या तरी सानिध्यात आला असेल, ते सगळं तिच्या अंगात व्हायरल आले.
वातावरण कंटिन्यू चेंज होत असतं, त्यावेळेस त्रास होतो माणसाला, व्हायरल इन्फेक्शन होतं.
मग
आणि तुम्ही कुणाचं ऐकलं? हा कुणाचं ऐकलं?
ते म्हणले तिला बाहेर वसा झालाय म्हणून निवत करा.
काय?
होय.
अहो ती सगळी अंधश्रद्धा असती, तुम्हाला
एक मिनिट एक मिनिट, आता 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 एक मिनिट, हा आता एक खरं खोटं सांगायचं इथंच चुपीन मी.
अहो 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 महाराजाला मारू नाही व.
आ मी मी नकलीच आहे, असं
अहो कशाचा महाराज?
सर दाढी काढली त्यांनी.
काय नाही राव.
एक मिनिट एक मिनिट, हा काय
अरे महाराज नकली
पोटासाठी केलं राव का आता ते दुसऱ्या
घे
अयो बघितलं का
गावातलं
बघितलं का इथंच समोर काय असेल ती.
ते बुक बुकाटा काढा तुमच्या डोक्याचा,
मी काय करतो आपण सोमा
काढतो राव,
काढा बाजूला तो.
सोमा
काढतो राव, आणू नका राव. एक तर लय आणले अगोदर तिकडं मला, ते शेजारच्या गावात लय आणले.
कुठं आणलं म्हणून इकडे हे दुसऱ्या गावात नासवाय आला का?
मग आता पोट पाण्यासाठी आलो ना राव, काय आता
काय महाराज?
परत जर दिसला नाही पंचकृषीत कुठं, सगळीकडे तुझा फोटो काढ रे, एक फोटो याचा,
आता नाही, आता नाही, आता हाणू नका.
अहो
ह्याचा फोटो
अहो कशाला
बाबा
काढ,
आता जाऊ द्या.
नाही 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 नाही, ऐका ना ऐका ना, मी काय म्हणते माहितीये का, जेवढी चूक त्यांची आहे ना तेवढी चूक ह्यांची पण आहे.
सोमा समोरून फोटो काढ. हा पण त्यांना नाही दोषी धरू शकत, ह्यांच्यासारखे बोवडे बावडे माणसाला पैसे देत.
हे ना दोषीचा विषय नाहीये, हे काय करतात, अशा लोकांचं ऐकतात ना म्हणून ह्यांना आहे ना खतपाणी
मग यांचं भी-
अहो ना,
मिळतं, बाकी नाही काही.
भीतीने भीतीने केलं यांनी, यांची
अहो नाही,
हा
भीती.
अहो नाही हो, पैसा पाणी नव्हता. ते म्हणले मी व निवड सांगतो करतो म्हणून.
सोपं एक काम करू, यांना पोलिसांच्या ताब्यात देऊ.
अहो काय नाही,
हो हो,
फोटो काढलाय सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रात इकडे तिकडे गेला पाहिजे आणि तो यांना यांचे कार्यक्रमच.
हा.
अहो गाव सोडून जातो ना कशाला
अ
गाव सोडून नाही नाही
पोलिसांना
गाव सोडून
नाही नाही, आप
नाही, तुम्हाला
म्हणजे हे गाव
अहो मा
पोलिसांच्याच ताब्यात दिलं पाहिजे.
सोडून दुसऱ्या गावाला
आपण
नाही
असलंच करायचं कुठं ना.
आपण ऐका, आपण दोघं घेऊन जाऊ आणि काय असं नाही इथून पुढे असले भोंदू याच्या खाणं तुम्ही नसतं कधी बी दुखणं ही डॉक्टरला
आपल्या गावाला जातो मी.
डॉक्टरला दाखवायचं.
दाखवा.
ऐका, आणि तुम्ही म्हणतात ना पैसे नाही पाणी नाही, अहो तुम्हाला गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहेत ना, ते कशासाठी आहेत तुम्हाला?
तुम्ही पाच रुपयाचा दहा रुपयाचा केस पेपर फाडू शकत नाही, सरकारी हॉस्पिटलला न्या ना.
हा, चुकलं आमचं.
फक्त पाच रुपयालाच आहे.
एमबीबीएस किती किती मोठी डॉक्टर असते ते एमडी सारखे.
बरं हा ठीक आहे, तुम्हाला कधी अडचण आली तर सरपंच साहेबांना बोला ना डायरेक्ट तुम्ही.
तुम्ही आमच्याकडे या ना.
हा गावचं सर जाऊ
मी जाऊ का माझी एस टी जाईन ना साहेब.
एस टी जाई, चल
नको तो आहे, जाऊ नको,
नाही नाही नाही, पोलिसांना पहिला फोन
चल त्याला पोलिसात ताब्यात नेतो.
पोलीस हा चला तुम्ही चला.
करा, ह्याला त्या ताब्यात द्या. हे बघा काय झालं आता, पोरीचं काय झालं असतं त्या भोंदू बाबाच्या नादी लागून? हा, त्यांनी उद्या जर काही सांगितलं असतं पोरीला आणा तिचा बळी द्यावा लागल, हातची पोरगी गेली असती ना एवढी तरणी ताठी, का घालवायची होती पोरगी तुम्हाला?
नाही डॉक्टर साहेब,
अहो या अशा भोंदू बाबांच्या नादी लागून किती लोक फसली आहेत, ह्यांनी किती लोकांना लुबाडलंय माहितीये का तुम्हाला?
तुमचे लय उपकार झाले बघा, येळेवर येऊन माझ्या पुरीला औषध पाणी केलं.
तुम्हाला एकच गोष्ट सांगते, या अशा भोंदू बाबांच्या नादी फसायचं नाही.
होय
त्यापेक्षा तुम्हाला पैसे कमी असतील तुम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जा ना.
होय
आज महाराष्ट्रात किती ठिकाणी गव्हर्नमेंट हॉस्पिटल पण सुधारलेत, सगळीकडे चांगले चांगले एम डी मेडिसिन, कितीतरी चांगले चांगले सर्जन सुद्धा तिथे अवेलेबल असतात.
होय. आता इथून पुढं काय बी दुखायला लागलं ना, मी माझ्या पोरीला सरकारी दवाखान्यात नेईन.
हो, घ्या काळजी तिची आता.
लय उपकार झाले बघा तुमचे.
उपकार नका मानू. हे बघा शेवटी मी डॉक्टर आहे, माणूसच आहे, मी काही देव नाही, हात जोडू नका. घ्या काळजी, चला.